अकोले येथील अभिनव संस्थेच्या अध्यक्षपदी कोण हा श्रेयवादाचा अंक संपल्याचं चित्र स्पष्ट झालंय. श्रेयवादामुळे बहुचर्चित ठरलेल्या अभिनव शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते मधुकरराव नवले यांची निवड ही कायदेशीर असल्याचा काल निर्वाळा धर्मादाय सह आयुक्त पुणे यांनी दिला आहे. यामुळे अकोले अभिनव शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी आता पुन्हा मधुकर नवले हे विराजमान होणार असल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. शिक्षण संस्थेत संचालक व विश्वस्त यांच्या दोन गटात झालेल्या वादाप्रतिवादामध्ये मागील कालखंडात उद्योजक सुरेशराव कोते यांची निवड ही कायदेशीर ठरवली होती. मात्र मधुकरराव नवले व काही संचालक यांनी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे हा निर्णय चुकीचा असल्याचा अपील करत आपली भूमिका त्यांनी स्पष्ट करण्यासाठी अपील केल्यानंतर काल धर्मादाय आयुक्त यांनी निर्णय दिल्यानंतर नवले यांच्या समर्थकांनी अकोले शहरात आनंद साजरा केलाय. अभिनव शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली झाली आहे. अभिनव पब्लिक स्कूलच्या माध्यमातून इंग्रजी शिक्षणाची ही शाळा नवलेवाडी गावातून सुरू होत मोठे शैक्षणिक संकुल झाले आहे. मधुकर नवले, दिवंगत प्राचार्य रमेशचंद्र खांडगे, दिवंगत रामकृष्ण नवले, भाऊसाहेब नाईकवाडी आदींनी ही संस्था सुरू केली. नंतर लिज्जतचे कार्यकारी संचालक सुरेश कोते या शैक्षणिक संस्थेत सहभागी झाले. सचिव रमेशचंद्र खांडगे यांच्या निधनानंतर दोन हजार बावीसला संस्थेत पदावरून दोन गट पडले. मधुकर नवले विरुद्ध सुरेश कोते व भाऊसाहेब नवले असा संघर्ष सुरू झाला होता. अभिनव संस्था स्थापन करून अकोलेसारख्या आदिवासी भागामध्ये इंग्रजी शिक्षणाची व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा निर्माण करण्याचं काम हे मधुकर नवले यांनी केलं होतं. मात्र अभिनव संस्थेत गाजलेला श्रेयवाद हा अकोले तालुक्यात चर्चेचा विषय बनला होता. यामुळे आज अखेर मधुकर नवले हेच अध्यक्ष असल्याचा शिक्कामोर्तब होताच त्यांच्या समर्थकांनी आनंद व्यक्त केलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.